तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या होणार आहे श्रावण केसरी म्हणजे चौधरवाडी येथे मित्रांनो ओपनचं जंगी मैदान आज संपन्न मित्रांनो होणार आहे. मित्रांनो, सर्व टॉपची टॉपची काही नंदी ह्या मैदानामध्ये दाखल होणार आहेत. तर तसेच मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल तर बकासुर नक्की येणार आहे का? आम्ही व्हिडिओ नाव लाईव्ह केली ती मागाशी, त्या लाईव्हमध्ये मग सांगितलेलं की कमेंट पण खूप येत होत्या की आपला बकासुर उद्याच्या मैदानामध्ये येणार आहे का? तर मी सांगितलेलं मित्रांनो, बकासुर यायची शक्यता खूप आहे, तर आणि आपलं कन्फर्म अपडेट नाही आहे, पण मी नव्याण्णव टक्के तर मी सांगितलेलं की येणार आहे. आणि मित्रांनो, आज आत्ताच मित्रांनो लाईव्ह का पण चालू आहेत शर्यत अड्डावर. तर मित्रांनो, त्या लाईव्हमध्ये आपली बकासूरची पण चिठ्ठी निघालेली आहे. तर नक्की कोणत्या गटात आणि पळणारे आपला बकासुर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि वेगाचा शेवट सर्जा पण कोणत्या गटात पळणार आहे ते पण आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोण आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडकाच म्हणजेच अक्रम हिंद केसरी बकासुर सर्वांना आतुरता होती आणि कमेंट पण येत होत्या की बकासुर नक्की पळणार आहे का? तर मित्रांनो, बकासुर उद्या शंभर टक्के पळणार आहे. तर नक्की चिठ्ठी कोणत्या गटात निघाली टाईम न घेता आपण सांगूया. तर गट क्रमांक पंधरामध्ये आणि तास क्रमांक नऊवरती आपल्याला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर पळताना दिसेल किंवा साम्राज्य. मित्रांनो, ह्या दोन नंदीपैकी आपल्याला एक नंदी शंभर टक्केच पळताना उद्या दिसणार आहे. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊवरती साम्राज्य किंवा बकासुर पळताना दिसणार आहे. तर पहिली चिठ्ठी मित्र मित्रांनो निघालेली आहे आपल्या बकासूरची आणि दुसरी तिसरी निघाली तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन आपण येऊ. तर आता सर्जाचा नक्की हा गट क्रमांक किती, वेगाचा शेवट सर्जा. तर मित्रांनो, गट क्रमांक असणार आहे तीन, हा गट क्रमांक तीनवरती पळणार आहे आणि तास क्रमांक तीनवरतीच आपला सर्वांचा लाडकाच म्हणजे वेगाचा शेवट सर्जा पळणार आहे. आणि मित्रांनो, मी मागाशी पण सांगितलेलं की वेगाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यात सांगितलं की शंभर टक्के आपला सर्जा पळणार आहे पळणार आहे मित्रांनो. ते शंभर टक्केच मित्रांनो उद्या पळणार आहे आपला वेगळा शेवट सर्जा. आणि पायरा कोण असेल नक्की, तर पायराचे पण मित्रांनो चर्चा मित्रांनो अनेक नाही आहे, पण माझ्या अंदाजाने मित्रांनो बावऱ्या घरचा साज पळायची शक्यता खूप आहे. म्हणजे बावऱ्या आणि वेगळ्या शेवट सर्जा ही पळायची शक्यता खूप आहे, पण संभावित आहे मित्रांनो, अनेक आपल्याला माहीत नाही आहे. तर आता बकासूरचा नक्की पायरा कोण, तर माझ्या अंदाजाने मित्रांनो संभावित आहे, पण मी काय फिक्स नाही सांगत की विराट आणि बकासूर ही जोडी मित्रांनो पळायची शक्यता खूप आहे. तर नक्कीच ही जोड पळती का बघूच उद्या नक्की, कारण की विराटला पण टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहितीच, आणि आपला अक्रम हिंद केसरी बकासूरला काही तोडच नाही. त्या मित्रांनो बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे, तेच म्हणजे गट क्रमांक पंधरामध्ये आणि तास क्रमांक नऊवरती बकासूर किंवा साम्राज्य पळताना दिसणार आहे. तर माझे तुम्हाला काय वाटते, पण मित्रांनो बकासूरच पळेल आणि बघू नक्की आपल्या बकासूरची चिठ्ठ्या निघतात का. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर सर्जा या गटात पळणार आहेत. तर दोन्ही पण नंदीला शुभेच्छा आपल्याकडून, कारण की आपल्या गेल्या मैदानामध्ये आपल्या सर्जा आणि बकासूरचा मित्रांनो पराभव झाला. पुन्हा एकदा ह्या मैदानामध्ये कमबॅक जोरातच करतील दोन्ही पण नंदी. दोन्ही पण नंदीला शुभेच्छा. चला मित्रांनो, भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. कोण नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण बैलगाडी क्षेत्रातल्या घेऊन येत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि एक चांगली कमेंट करा आपल्या दोन्ही पण नंदींसाठी. तर भेटूया चला मित्रांनो एका नवीन अपडेटमध्ये पुन्हा एकदा. आणि आपल्या सर्जाचा कट तुम्हाला सांगितलं आणि बकासुरचा पण सांगितलं आहे. तर बकासूर नक्की आता दुसरी चिठ्ठी निघाली तर शंभर टक्के तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन येऊ आपल्या बकासूरची. तर बघू नक्कीच आता नक्की निघते का चिठ्ठी. तर आता एक चिठ्ठी तर निघलेली आहे गट क्रमांक पंधरामध्ये आणि तास क्रमांक नऊवरती आपल्याला पळताना दिसेल. तर तुम्हाला काय वाटते नक्की पायरा कोण असेल ते नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या अंदाजाने विराटच पळेल. तर चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करण्या मात्र विसरू नका. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय सर्वांना.